नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज एक वेगळी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. मस्त ओल्या तुरीचा ठेचा बनवलेला आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. खूपच छान रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी दोन कांदे घेतलेले आहे आणि त्याला आहे ना चार तुकडे केले त्याचे मोठे मोठे आणि चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही, मोठाले कांदे घेतलेले, बा एकदम बारीक चॉप करायचे आहे आपल्याला. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकून पण करू शकता. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता आपल्याला पूर्ण कांदे बा बारीक चॉप करून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक टमाटर पण बारीक चॉप करून घ्यायचं आहे. इथं हे बघा किती बारीक चॉप झालेला आहे कांदा. आणि कांद्यामुळे ना ह्या ठेच्याची जी चव आहे ना खूपच छान येते, तर नक्कीच कांदा टाका. बघा आता कांदा काढून घेतला. आता एका टमाट्याचे आपल्याला चार तुकडे करायचे आणि टमाटर पण बारीक चॉप करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, चाकून केलं तरी बी काही हरकत नाही, पण फक्त बारीक करायचं म्हणजे काय होतं, आपला ठेचा एकदम एकसारखा छान बनून तयार होतो. तर ही एकदम भारी रेसिपी आहे, खूपच सोप्या पद्धतीत आणि पटकन बनवून तयार होणारी आहे. ज्यांना कोणाला जेवण करायची इच्छा होत नसेल तरी पण तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर दोन भाकरी जास्त शिल्लक खाल, मी तुम्हाला गॅरंटी देते, खूपच छान होती. हे बघा, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि दोन लसणाच्या कांड्या शिलून घेतलेल्या आहे. आपल्याला थोडंसं एक दोन तीन थेंब तेल टाकून ह्या मिरच्या आहे ना थोड्या भाजून घ्यायच्या आहे, मिरच्या आणि लसूण. बघू शकता तुम्ही, थोडे असे हलके हलके डाग पडायला लागले का काढून घ्यायच्या मग. हे बघा, हलके हलके डाग पडते लसणाला बी आणि मिरच्याला पण. तर आता आपण काढून घेऊ, अशा डिशमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये एक वाटी तुरीच्या शेंगाचे सोले तयार करून घेतलेले आहे, म्हणजे तुले तुरीच्या शेंगाचे दाणे, तर ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे, थोडे हलके हलके डाग पडूस तर. बघू शकता तुम्ही, असे एकसारखे भाजून घ्यायचे व्यवस्थित. अशा पद्धतीचा ठेचा तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूपच छान होतो. हे बघा, असं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरमध्ये पण कुटू शकता. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. थोडा असं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला. आता एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं, एक चमचा तेल टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरे टाकले, थोडासा हिंग टाकला, चॉप करून घेतलेला कांदा टाकायचा आणि त्याला एक दोन तीन मिनटं परतून द्यायचं आहे आपल्याला कांद्याला.
थोडा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे, जास्त लालसर करायचं नाही आपल्याला. बघू शकता तुम्ही, थोडासा कलर चेंज झाला का लगेच टमाटे टाकायचे आणि दोन्ही एकसारखं परतून घ्यायचं आहे. आणखीन दोन तीन मिनटं परतू द्यायचं. तर याच्यामध्ये आपण आहे ना मीठ टाकून घेणार आहे. मिठाने आहे ना लवकर परतले जातात कांदा पण आणि टमाटर पण एकदम मस्त. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला दोन तीन मिनटं चांगलं परतू द्यायचं. थोडंसं दोन्ही स एक सोबत परतलं ना तर टेस्ट छान येते आणि कांद्याचा कलर पण डार्क होत नाही. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता आपल्याला ह्यो ठेचा बनवून घेतलेला ह्यो त्याच्यात टाकायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. एकदम व्यवस्थित मिक्स करायचा. पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, पहिलेच ऑलरेडी आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं ठेचा खूपच छान होतो. माझ्या रेसिपी कशा वाटत्या तर नक्कीच कमेंट करून सांगत जा. हे बघा असं सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाच ते सहा मिनटं असंच होऊ द्यायचं आहे याला. तर आपण एकदा कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये. कोथिंबीर भरपूर सारी टाका, कोथिंबीरीना टेस्ट खूप छान येते. ह्या ठेच्यामध्ये कोथिंबीरीचा आणि लसणाचा वापर थोडासा जास्तच करावा लागतो. आता आपण याला झाकण ठेवून पाच मिनटं कमी गॅसवर वाफेत होऊन देऊ. हे बघा पाच मिनटं झालेले आहे, मस्त वाफ निघलेली आहे आपली. तर ठेचा आपला मस्त पैकी बनवून तयार आहे. एकदा परत हलवून घ्यायचा आणि ठेचा आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. बघा किती बघूनच खावासं वाटतोय मस्त. चला तर आता आपण काढून घेऊ. हे बघा आता डिशमध्ये काढून घेते मी. खूपच छान झालेला आहे ठेचा. तर तुम्ही नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.